150 रुपये कॅरेट. 150 रुपये बारीक साईज. हा किती हो?
हा 325 रुपये.
325. फायनल 300 ना? 300. चला, चांगलं आहे.
कसा आहे हो टमाटा?
कोणती व्हेरायटी हो?
आशा व्हरायटी.
लेट आले आज.
हा, लेट झाली.
जाऊ द्या, बरं गेलं तर लवकर या आता उद्या. चांगला भाव गेला.
हा, उद्या मग.
कुठले गाव कोणतं आपलं?
सहा पंधरा.
सिन्नर. घ्या. 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. रेट कोणती व्हेरायटी मिरची? आशा आहे का?
अशी आहे.
काय भाव गेली?
650.
धन्यवाद. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आशा F1 variety 650 रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी? बलराम. 400 किती? 5. भरती लय टाईट केली. हा, किती किलो आहे? 10 किलो वरतीच भरलेली आहे. कुठले गाव कोणतं आपलं? गाव गाव तालुका? धन्यवाद. 405 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हलके माल, हलके माल काय भाव गेले? म्हणजे कमीत कमी 300 का साडे?
300, 300 पासून.
धन्यवाद दादा. 405 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. पैसे वसूल झाले का हो? बरं आहे ना,
खराब होऊन गेले पावसाने.
पण 205 गेले. 205 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक साईज संपलेला माल, शेवटचा तोडा. 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पण 501.
10, 20, 30, 42.
भरता वांगे 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल भरता वांगे 501.
10, 20, 30.
616 रुपये कॅरेट अशा प्रकारचा 3700ला 6 कॅरेट.
ये यांनी नाही ना.
616 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हो, तुम्ही 700 800 रुपये गेलेले.
भरता वांगे. माऊली, हलके माल काय भाव झाले? तुमचं काय भाव हे?
550.
धन्यवाद. 550 रुपये. हां, 550 रुपये कॅरेट, 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे. माऊली, व्हेरायटी कोणती?
सागर.
किती तोडा येतं?
पाचवा.
चांगली गेली. असा एकदम सुंदर माल आहे, सुपर.
हा, किती कलर, काय भाव गेली?
<laughs> काय भाव पडली? 2700ला 7 कॅरेट म्हणजे 385 पडली सेट. कुठले गाव कोणतं आपलं? ते सिन्नरगड का?
सुंदर पडतो.
सिंध पडचं ना? तालुका? धन्यवाद दादा.
जिल्हा नाशिक.
385 रुपये कॅरेट. सेट तुमची काय भाव गेली?
366 रुपये.
360. ती पुढची का? धन्यवाद. शिंदे गाव ना?
बस.
माऊली, किती कॅरेट आणले होते हो?
35.
कोणती व्हेरायटी?
सागर.
काय भाव मिळाला आज?
400 रुपये.
चांगले गेले, एकदम भारी गेली. 400 रुपये कॅरेट. सेठ, गाव कोणतं आपलं?
उमराळे.
उमराळे, तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 400 रुपये कॅरेट काकडी.
म्हणजे
405 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा मोठी मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो, मोठी साईज माल पाहू शकता.
150 रुपयाला वर गेला.
किती तोडा आहे काका मालाचा? तोडा किती आहे मालाचा? जुना माल आहे का?
नाही, जुना नाही, नावाचे.
मग? 405 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 405 रुपये कॅरेट. धन्यवाद. 530. सागर आहे का दादा?
हा.
सागर काकडी 530 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, कुठले? गाव कोणतं आपलं?
नवा.
दिंडोरी. धन्यवाद माऊली. 530 रुपये कॅरेट. याच्यावरती पण भाव आहे का? याच्यावरती पण आहे का भाव? किती आज? आज
आज नाही एवढं सांगते आम्ही.
चला, चांगली गेली तुमची. 530. 671 गेली नाही? सोरट आहे ना हे आपला सागर है ना? किती तोडा आहे काका काकडीचा? तोडा किती आहे आता? दुसरा. चला, धन्यवाद. 671 रुपये कॅरेट सागर काकडी. कोणती व्हेरायटी दादा ही? सोरट आहे का?
हा, सोरट सोरट.
337 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका. कुठले? गाव कोणतं आपलं?
श्रीरामनगर.
तालुका?
दिंडोरी.
किती तोडा आहे आता?
हा.
तोडा किती आहे?
काय?
तोडा, तोडा किती खुडा आहे?
हा, तिसरा तिसरा आहे.
कमी केला आपण. 337. धन्यवाद. 362 पडला सेठ. कोणती व्हेरायटी?
सोरट.
कमीच आहे आज भाव. कधी वाढतील काय माहीत. पाहू सेठ. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
खडू सुक्याने.
तालुका?
हा.
तालुका?
दिंडोरी.
किती कॅरेट आणले होते आज?
24 कॅरेट.
धन्यवाद दादा. 362 रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके. किती तोडा येतं?
आठवा तोडा आहे.
आठवा तोडा. धन्यवाद. 305 माल पाहतोय.
हा ना, अरे लय कमी भाव गेला रे.
305 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गेलकी वनिता का?
माल काय सुपर आहे. हा, नाही नाही, इकडे वनिता का?
मग व्हेरायटी कोणती आहे?
हा, वनिता वनिता.
वनिता. धन्यवाद. बाबा गावाचं नाव सांगतो. 305 रुपये कॅरेट. धन्यवाद. 305, 14 किलो.
466 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 466, 466 रुपये कॅरेट का गिलके. 381 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 381, 381 रुपये कॅरेट. अरे नाही का हो? अरे नाही. 381 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी कारले 451 रुपये कॅरेट, 451 रुपये कॅरेट. 500 रुपये कॅरेट अशा प्रकार. तुमचं आहे ना कोणतं रुशन? हे पाचच आणले का काय?
रोशन रोशन 5 जाळे.
5 कॅरेट 2500, 500 रुपये कॅरेट प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
फणसवाडा पेठ.
तालुका? धन्यवाद. 500 रुपये कॅरेट. 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 501, 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 501, 501 रुपये कॅरेट, 501 रुपये कॅरेट.
600.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
किती कॅरेट आणले होते आज?
आज 67.
काय भाव गेले?
600.
600 राऊंड फिगर. मेघना.
नाही ना.
चला चांगले गेले. कमीत कमी भाव किती आहे? कमीत कमी
कमीत कमी 500, 450.
450 पासून ना. धन्यवाद दादा. सोबत असं ना. धन्यवाद. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे मित्रांनो, 600 रुपये कॅरेट.
ए 9 लिखा है ना?
बोला था ना इसको.
आई मिलन की बेला.
काय भाव गेला नितीन भाऊ?
681.
681 रुपये कॅरेट लाल वांगे.
हे नऊ कोणाला आहे बघून घ्या. हे नऊ तुला आहे का रे?
थांबा एकदा घ्या. 681 रुपये कॅरेट. शेतकरी कंपनी, किसान कंपनी मित्रांनो. 681. 781 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 781, 781, 781 रुपये कॅरेट.
4 कॅरेट लिलाव आहे. चारच कॅरेट आहेत नाही?
नाही नाही, 18च आहे. 18 कॅरेट होते, 18 18.
पूर्ण 18 कॅरेट होते ना?
पूर्ण 18 कॅरेट होते.
चारचा लिलाव झाला.
चारचा लिलाव झाला.
धन्यवाद. 175 पडला काका? 175. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 175 रुपये कॅरेट दुधू भोपळा मित्रांनो. 175, 175 रुपये कॅरेट. कोणता निर्मलचा आहे का?
सम्राट.
सम्राट व्हेरायटी. धन्यवाद. 175. किती कॅरेट आले दादा आज?
गेला 250 बरं.
काय भाव गेला आता?
250.
250 रुपये. निर्मल आहे का?
हा, निर्मला.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
फणसपाडा.
तालुका? धन्यवाद दादा. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
375, 375.
धन्यवाद. 250 रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी हो दादा?
लेबल देणार आहे.
काय भाव पडला?
333.
ओके, धन्यवाद माऊली. कुठलं गाव कोणतं आपलं?
पातळीपाडा.
तालुका? धन्यवाद दादा. 333 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, दुधी भोपळा. धन्यवाद.